मर्सिडीज, BMW, Rolls Royce या गाड्यांच्या किमती ऐकून तुम्ही थक्क होता, पण आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत असा घोडा ज्याची किंमत या सगळ्या गाड्यांनाही मागे टाकते. अजमेरच्या पुष्कर मेळ्यात हा कोट्याधीश घोडा सर्वांचं लक्ष वेधून घेतोय, ज्याचं नाव आहे शाबाज, प्राणी जगतातला खरा सुपरस्टार. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. राजस्थानच्या अजमेर जिल्ह्यातलं पुष्कर हे ठिकाण प्राण्यांच्या मेळ्याने गजबजलंय. हजारो घोडे, उंट, म्हशी आणि गायींसह देशभरातील पशुपालक इथे जमले आहेत. पण या गर्दीत एकच नाव सगळ्यांच्या तोंडी आहे, ते म्हणजे शाबाज. पंजाबमधून आलेला हा देखना, ताकदवान आणि रुबाबदार घोडा सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. त्याची चाल, त्याचा थाट आणि त्याचा तेज बघणाऱ्यांना अक्षरशः मोहून टाकतोय. पण सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याची किंमत. होय, शाबाजची किंमत आहे तब्बल 15 कोटी रुपये. ऐकून धक्का बसला ना? या शाबाजची किंमत एका लक्झरी कारपेक्षा किंबहुना मर्सिडीज आणि रोल्स रॉयल्सच्या एकत्रित किमतीपेक्षाही जास्त आहे. या घोड्याचा मालक आहे पंजाबमधील गेरी नावाचा पशुपालक. तो सांगतो, शाबाजने आतापर्यंत 6 मोठे शो जिंकलेत आणि प्रत्येक स्पर्धेत त्याने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचा प्रजनन खर्च म्हणजे ब्रीडिंग फी आहे तब्बल 2 लाख रुपये आणि हेच त्याला घोड्यांच्या जगतात एक ब्रँड बनवतं. शाबाजला पाहण्यासाठी पर्यटक थेट जयपूर, दिल्ली आणि अगदी परदेशातूनही आले आहेत. अशा घोड्याला बघून राजेशाही काळ आठवतो अशा भावना अनेकांनी व्यक्त केल्या आहेत. पण शाबाजच नाही, या मेळ्यात आणखीही स्पर्धक आहेत. बादल नावाचा दुसरा घोडाही चर्चेत आहे. तो आधीच 285 शिंगरूंचा पिता आहे आणि हो, त्याची किंमतही तब्बल 11 कोटी रुपये आहे. तर बिकानेरमधील एका पशुपालकाने आणली आहे 800 किलो वजनाची मुरा म्हैस, जिची किंमत आहे 10 लाख रुपये. या वर्षीच्या पुष्कर पशुमेळ्यात 3021 प्राण्यांची नोंद झाली आहे. त्यापैकी 2102 घोडे तर 917 उंट आहेत. राजस्थानसह इतर राज्यांमधून 234 विशेष जातींचे प्राणी या मेळ्यात पाहायला मिळतात. या मेळ्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळते आणि पारंपरिक पशुपालन संस्कृती जिवंत राहते, असं पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर सुनील घिया यांनी म्हटलंय. घोड्यांच्या वाढत्या किमतीमागे आहे त्यांची रेसिंग, ब्रीडिंग आणि शो मार्केटमधील मागणी. पंजाब, हरियाणा आणि राजस्थानात या घोड्यांना रॉयल ब्रीड्स मानलं जातं. हीच कारणं आहेत की आज शाबाज सारखे घोडे केवळ प्राणी नाहीत तर स्टेटस सिम्बॉल बनलेत, असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. शाबाज जेव्हा मैदानात पाऊल ठेवतो तेव्हा गर्दीत आवाज उठतो, वाव. त्याचं प्रत्येक पाऊल एखाद्या सेलिब्रिटी सारखं ग्लॅमर घेऊन येतं. पुष्कर मेळ्याचं यंदाचं आकर्षण ठरलंय ते 15 कोटींचा घोडा शाबाज. 15 कोटींच्या घोड्याने या वर्षीच्या पुष्कर मेळ्याला वेगळीच ओळख दिली आहे. गाड्यांहून महाग आणि शोभेहून मोठं असं हे शाबाजचं साम्राज्य पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी उसळली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, ती म्हणजे भारतात प्राण्यांचं सौंदर्य, सामर्थ्य आणि संस्कृती अजूनही तितकीच जिवंत आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.